प्रेक्षक नमस्कार आणि तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट, विशेष लाईव्ह. आज आपण जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील वडीगोद्री या गावात आहोत, म्हणजे आंतरवाली सराटी या गावच्या वेशीवर आहोत. इथं नवनाथ आबा प्राचार्य लक्ष्मण हाके यांचं आज उपोषण चालू आहे, सात दिवस झालं. आपल्यासोबत ओबीसी बांधव आहेत, त्यांच्या भावना काय आहेत, ते कुठून आलेत, तर संपूर्ण महाराष्ट्रातून ओबीसी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या काय भावना आहेत, कुठल्या गावातून आलेले आहेत, त्यांच्याकडून थोडी आपण प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीतच काय सांगाल, कुठून आलात, काय भावना आहेत?
आम्ही बीडवरून आलो. अक्षरशः आम्ही सर्व ओबीसी एकत्र येऊन बीडमधून आम्ही शंभर गाड्याचा ताफा या ठिकाणी आंदोलनस्थळी आणलेला आहे आणि माननीय हाके साहेबांना पाठिंबा दिला आहे.
आज सातवा दिवस आहे आणि त्यांची प्रकृती देखील खालावली आहे. सरकारकडे काय तुमचं सांगणं असणार आहे? सरकार
सरकारकडे एवढीच एक विनंती आहे, आम्ही वे- सरकारकडे एक एवढीच एक विनंती, सर्व समान काही करायला पाहिजे. जर जसं तुम्ही जरांगे साहेबाकडे आलाव, जरांगे पाटलाकडे आलाव, तसं तुम्ही आमच्या हाके साहेबाकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे होतं. तेवढं तुम्ही आम्ही तुम्ही आम्हाला केलं नाही, पण तुम्ही आम्हाला खासदारकीला दाखविलं, पण आम्ही बी आता आमदारकीला दाखवू. सगळा ओबीसी आमच्या सोबत आहे, सगळा ओबीसी सोबत आहे.
आपल्यासोबत काही तरुण आहेत, एकंदरीतच काय सांगाल, काय भावना आहेत तरुणाईच्या, तुम्ही कुठून आलेला आहात, काय सांगाल एकंदरीतच?
आम्ही बीड जिल्ह्यातून आलेलो आहोत. आम्ही ऊसतोड कामगाराची लेकरं आहोत आणि आमच्या ऊसतोड कामगाराच्या लेकराच्या ताटातलं ह्या लोकांनी हिसकावून घेऊ नये, कारण की फक्त इथला ओबीसीच ऊसतोड कामगार करतो, एकही मराठा समाज त्या ठिकाणी ऊसतोडीचं काम करत नाही. आमची एवढीच काळजी, आमची एवढीच कळकळीची नम्र विनंती आहे की आमच्या ऊसतोड कामगाराच्या लेकराच्या ताटातलं ह्यांनी हिसकावून घेऊ नये.
आज सातवा दिवस आहे, असं काही वाटत नाही का सरकारचं याच्याकडे दुर्लक्ष आहे वगैरे?
सरकारने जर दुर्लक्ष केलं तर पुढं सरकार येणार नाही ह्याची जरा जाणीव त्यांनी ठेवावी, जेणेकरून ओबीसी हा फक्त काय स एक जात नाही तर त्याचे प्रवर्ग भरपूर आहेत आणि जर सरकारने याकडे दुर्लक्ष केलं तर ओबीसी समाज सक्षम आहे त्या गोष्टीला आणि समाज त्यावेळेस लक्ष ठेवील. येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुका असतील आणि यावेळेस सुद्धा आम्ही लोकसभेला काही लोकांवरती आम्हाला सलोखा ठेवण्यासाठी विश्वास ठेवला होता की नको आपल्याला जातीवाद, म्हणून हा समाज ओबीसी समाज शांत होता, परंतु जे करायचं त्या त्या समाजाने केलं आणि म्हणून आमचे जवळपास महाराष्ट्रामध्ये एकही लोकसभेचं सीट हा ओबीसी समाजाचं नाही, म्हणून ह्याचं आम्हाला स दुःख तर आहेच आणि भविष्यात आम्हाला ओबीसी संपवायचं आहे का काय असं या सरकारचं धोरण दिसतंय, म्हणून आम्ही ह्या सरकार पाडू एवढं या बाईटच्या माध्यमातून सांगतो.
सर्व जे ओबीसी समाज आहे, तीनशे साडेतीनशे जे जमाती आहेत, उपजमाती आहेत, तर संपूर्ण समाज एकत्रित झाला आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हा शंभर टक्के एकत्रितच होणार, कारण की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेलं आहे त्यांनी की जातीवादच मराठा समाजाने पूर्ण जातीवादच केलेला आहे.
कोणी दाखवून दिलंय?
त्याच्यामुळे पूर्ण ओबीसी समाज एकजुटीनेच होणार आणि विधानसभेला त्यांची अवकात दाखवूनच देणार.
वडीगोद्रीत आहे ओबीसी समाज बांधव या ठिकाणी सोबत आहेत, काय भावना आहेत एकंदरीत?
समाजाची भावना ओबीसी जो एकत्र येत आहे ही म्हणजे सरळ सरळ झुंडशाहीच्या विरुद्ध दिलेली ही लढाई आहे. जो आजची जी समाजाची परिस्थिती आहे ती सरळ सरळ झुंडशाही पद्धतीने चाललेली आहे. गावगाड्यात जो समाज आहे ओबीसी समाज ह्या जो अल्पसंख्याकमध्ये येतो आणि सामाजिक दबाव ह्या समाजावर अतिशय येऊन एक मानसिकता त्यांचं खच्चीकरण करण्याचा जो प्रयत्न आहे तो सध्या चालू आहे. मला सर्व समाज बांधवांना ही विनंती करायची, आपण पण एकत्र या, आपल्या अन्यायाला वाचा फोडा, आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचल ह्या पद्धतीने तुम्ही काम सर्वांनी मिळून करायला पाहिजे, अशी माझी सर्व ओबीसी बांधवांना विनंती आहे.
आपल्यासोबत आपल्यासोबत ओबीसी समाजाचा एक युवक आहे. एकंदरीतच काय सांगाल, युवकांच्या काय भावना आहेत, युवकांच्या मनात काय आहे?
सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. मराठा समाजाच्या आंदोलनाला जसं मा सरकार येतंय तसं इथं बी त्यांनी येऊन भेट द्यायला पाहिजे.
सरकार हे दुजाभाव करते. मराठा ओबीसी ओबीसी हा वंचित घटक आहे, त्यामुळे आणि मराठा हा प्रस्थापित समाज आहे, त्यामुळे तो ओबीसीला डावलत आहे शा शासन. आणि मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी दोन्ही घटकाला समा मायबापाची वागणूक द्यावी असं ओबीसी घटकाला मुल युवकांना वाटतं.
हा?
जातीवाद चालवला ह्यांनी.
जातीवाद चाललाय. तिकडे या ठिकाणी उमतायत. तुम्ही कुठून आलात?
मी गोंधळ गावून आलो.
बर,
माझी अशी भावना आहे, आमचा मराठा समाजाला विरोध नाही, पण आमच्यातून जर मागायचं असलं तर आमचा नक्की विरोध आहे.
काय आहेत भावना एकंदरीत?
ओबीसी समाजामध्ये तीनशे पंच्याऐंशी जाती, तीनशे पंच्याऐंशी जातीमध्ये एकही जात अशी जातीवाद करीत नाही.
हाकेच्या हाके साहेबांच्या अ, पाठिंबा पाठिंबा देण्यासाठी इथं इथं आम्ही आलेलो आहेत. आम्ही आम्ही ताडसोन्ना, बीड तालुका, जिल्हा बीड इथून आलेलो आहेत.
बीड जिल्हा.
आम्ही गावगाड्याला धनगर समाज असेल, वंजारी समाज असेल किंवा अ, इतर समाज सगळे असतील, आतापर्यंत धनगर समाजाने किंवा वंजारी समाजाने, इतर समाजाने मराठा समाजाला कुठल्याही प्रकारचा विरोध केलेला नाही. त्यांना अ, जे आरक्षण दिलेलं आहे, संविधानिक आरक्षण, त्यांना जे दहा टक्के बाजूला दिलं आहे त्या त्याला पण आम्ही हे केलेलं नाही आहे.
बोल नका.
त्यांना जे दिले ते शासनाने ते आम्ही त्यांना विरोध करत नाही, पण ते जर आमच्यातून घ्यायचं म्हणत असतील तर आम्ही हे देऊ देणार नाहीत. आणि गावगाड्यातील आमचा समाज हे ते शासनाने देखील आणखी धनगर समाज हे काही पाहिलेलं नाही. ज्यावेळेस धनगर समाज पेटून उठेल का त्यावेळेस उद्या महाराष्ट्रात काय होईल हे सांगता येणार नाही.
जय भगवान, जय गोपीनाथ, जय मल्हार. मी चाटगावून आलेलो आहे. अ, लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे यांच्यासाठी उपोषणासाठी पाठिंबा दर्शवण्यासाठी इथं आलेलो आहे मी. तर समजा आपल्या बीड जिल्ह्यामध्ये फक्त एकाच जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त जातीवाद का, हा माझा विशेष मुद्दा आहे की ताई ज्या टायमाला मुंडे साहेबांनी सर्व घटकांचे उमेदवार असतील, समजा आमदारकी असेल, खासदारकी असेल, यांना सोबत घेऊन चाललेले आदरणीय मुंडे साहेब यांचा वारसा आदरणीय पंकजाताई जपत आहेत आणि त्या जपना अगदी टोकाची भूमिका घेऊन जे काय आता समाजाविरुद्ध भूमिका पेटवण्याचं काम करीत आहेत, या अशा लोकांना काहीतरी आळा बसला पाहिजे, ही शासनानं दखल घ्यायला पाहिजे.